नमस्कार, मी प्रतिभा. आज आपण पान सुपारीचे महात्म्य जाणून घेणार आहोत. आपल्या संस्कृती जपणाऱ्या अत्यंत दोन महत्त्वाच्या वस्तू म्हणजे पान आणि सुपारी. पान म्हणजे हे नागिनीचे पान. या दोन्ही वस्तूंचे सांस्कृतिक, पारंपरिक आणि आरोग्यदृष्ट्या उपयोग आपण इथे जाणून घेणार आहोत. ही पान सुपारी माहीत नाही अशी कोणतीही व्यक्ती नाही. तरीसुद्धा ही ताम पांढरी सुपारी आहे पहा. ही आडकित्त्यामध्ये कापून खातात किंवा फोडूनही खातात. खायच्या पानामध्ये ही सुपारी असते आपल्या. नंतर ही चिकन सुपारी आहे. ही थोडी दिसायला आकर्षक असते आणि खायला पण चांगली लागते. माझी आजी ही सुपारी खात होती पहा, त्याच्यामुळे मी लहानपणी ही सुपारी मी खाल्लेली आहे. आता सध्या काही खात नाही मी. नंतर ही तांबडी सुपारी आहे. ही आपण देवधर्मासाठी जनरली वापरतात सगळेच जण. अशा पद्धतीची ही सुपारी आहे. तीन तीन प्रकार असतात ही सुपारीचे. आता आपण याची माहिती पाहू पहा प्रत्येकाची. आता ही पांढरी सुपारी जी आहे ना, ही कच्ची सुपारी उकळून उन्हात वाळवून तयार करतात. ही सुपारी कमी कडक असते, तोंडात सहज वितळते ती आणि पचायला तुलनेने सोपी असते. पान सुपारीच्या विड्यात ह्या सुपारीचा वापर होतो. पाहुण्यांना देण्यासाठी आडकित्त्याने कापून किंवा फोडूनही सुपारी देणं शुभ मानलं जातं. नंतर तांबडी सुपारी. कच्ची सुपारी उन्हात उकळवत नाहीत तर थेट सोलून उन्हात वाळवतात, म्हणून या सुपारीचा रंग गडद तांबडा असतो. हिची चव तीव्र असते पहा, कडूपणा जास्त असतो. परंतु धार्मिक अर्पणात मात्र तांबडी सुपारी शुभ मानली जाते आणि आयुर्वेदिक जे चूर्ण केले जातात त्याच्यामध्येही या तांबड्या सुपारीचाच वापर केला जातो. चिकन सुपारी चवीची हलकी असते, गोडसर थोडीशी चव असते. तांबड्या सुपारीपेक्षा मऊ असते ही आणि दिसायलाही आकर्षक असते. पॅकिंगमध्ये प्रीमियम अशी मानली जाते. पान सुपारीच्या पॅकमध्ये डेकोरेटिव्ह सुपारी म्हणून या सुपारीचा उपयोग करतात. तसेच हळदी कुंकू, सण, साखरपुडा यामध्ये शुभ सुपारी म्हणून या सुपाऱ्यांचा उपयोग केला जातो. सुपारीचं महत्त्व जर पाहिलं आपण आरोग्यदृष्ट्या तर सुपारी ही तोंडामध्ये लाळ निर्माण करते, त्यामुळे पचन सुधारते. सुपारीचा गुणधर्म म्हणजे जंतुनाशक आहे. पित्तासाठी आणि उष्णता कमी करण्यासाठी काही लोक जेवणानंतर सुपारी खातात. धार्मिक व पारंपरिक महत्त्व तर सुपारीला आहे. सुपारीशिवाय आपला एकही कार्यक्रम होत नाही. सुपारीला वचनपूर्ती संबंधीचे प्रतीक मानतात. म्हणजे एखाद्याला सुपारी दिली म्हणजे ते पक्कं झालं असं त्याचा अर्थ होतो. दे देवपूजेमध्येही सुपारीला महत्त्वाचे स्थान आहे. सुपारीला गणपतीचे मूर्त स्वरूप मानले गेले आहे. त्यामुळे सुपारीला आपण हळदी कुंकू लावल्यानंतर आपण गणपतीचीच पूजा केली असं गृहीत धरलेलं असतं. अशा या सुपारीला मोठा गूढ प्रवास आहे, सांस्कृतिक असं महत्त्व आहे.
आता आपण पानांचं महत्त्व पाहणार आहोत. हिला नागवेलीची पानं म्हणतात किंवा नागिनीचं पान म्हणतात किंवा खायचं पानही म्हणतात. या पानाचे फार वेगवेगळे प्रकार आहेत. बनारसी पान, कलकत्ता पान, अजून वेगवेगळे प्रकार आपल्याला दुकानामध्ये दिसतात. ही वेलवर्गीय वनस्पती आहे. नागिनीची पानाचं वेल आता घरोघरी पण लावतात कुंडीमध्ये. नागिनीचे पान ही अत्यंत औषधी वनस्पती आहे. नागिनीचे पान हे जंतुनाशक आहे. त्वचेवरील जंतू, कोड आणि पुरळ कमी करतात. आतड्यातील वायू किंवा मळमळ जर होत असेल तर हे पान खाल्लं तर आपल्याला बरं वाटतं. रक्तशुद्धी होते ह्या पानाने. विषारी जे घटक आहेत आपल्या शरीरामधले ते बाहेर टाकण्यास मदत होते. त्याचप्रमाणे सर्दी, खोकला, डोकेदुखी, शरीरातील उष्णता यावर हे पान गुणकारी आहे. भोजनानंतर पान त्यामुळेच खाल्ले जाते. पा जड जर जेवण आपण घेतलं असेल तर. हे पानही तुमच्या परिचयाचे आहेत. हे पान अशा पद्धतीचे असतात, लहान मोठे किंवा वेगवेगळे प्रकार पण माहिती त्याला. कलकत्ता पान, बनारस पान, अजूनही प्रकार आहेत भरपूर. असे ह्या धार्मिक कार्यात या नागिनीच्या पानांचा फार उपयोग केला जातो. या पानांशिवाय कुठलाच सण साजरा करणे शक्य नाही. नागिनीचे पान औषधांमध्ये आयुर्वेदिक फायदे पण त्याचे खूप आहेत. पारंपरिक फायदे आणि महत्त्वही आहे. पानाचा विडा उचलणे म्हणजेच काम पक्के होणारच याची खात्री असते. भारताच्या परंपरेत नागिनीचे पान आणि सुपारी या दोन्हीचे एकत्र महत्त्व दिलेले आहे. नुसती नुसतं पान दिलं जात नाही किंवा नुसती सुपारी पण दिली जात नाही. पहा, पान आणि सुपारी आपण एकत्र देत असतो. पान सुपारी हे शुभ, मंगल, सौभाग्य, आदर, प्रसन्नतेचे प्रतीक मानले गेलेले आहे. पाहुण्यांना पान सुपारी देणे म्हणजे आमच्या घरी तुमचे स्वागत आहे व त्यांच्याबद्दलचा आदर व्यक्त केला जातो. गावात, लग्नात वाद मिटवताना पान सुपारी देतात, म्हणजेच निर्णय पक्का असा त्याचा अर्थ होतो. आता भांडायचे नाही असा पण त्याचा अर्थ होतो. शुभ कार्याची सुरुवात पान सुपारी देऊनच शुभेच्छा व्यक्त केल्या जातात. वधूवराला पान सुपारी लग्नात संमती दर्शवते. पान सुपारी देवदेवतांना नैवेद्य अर्पण म्हणून दिले जाते. शुद्ध, पवित्र, मंगल मानले जाते. देवीला जो तांबूल देतात ना, त्यामध्ये मुख्य घटक पान सुपारीचाच असतो. नवरात्र, लक्ष्मीपूजन, वटसावित्री पौर्णिमा, संक्रांत अशा सर्व व्रतांमध्ये पान सुपारीला फार महत्त्वाचे स्थान आहे. ही ह्या पान सुपारीशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. अशा पान सुपारीचा आपण आपल्या जीवनाचा हा एक अविभाज्य घटक आहे. पान सुपारी ही प्रत्येकालाच माहिती आहे, आपण त्याचा उपयोग करत असतो, त्याच्यामुळे तुम्हाला याची माहिती इथं दिलेली आहे. पान पान आणि सुपारीचे आरोग्यदायी, धार्मिक आणि सांस्कृतिक असे महत्त्व आहे, त्यामुळे आपण तिचा वापर नेहमीच करत आलेलो आहोत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि ल व्हिडिओला लाईक, शेअर आणि करा. धन्यवाद.